मित्रांनो बघू शकता भुंगाडॉन भुंगा. मित्रांनो तिथे कांबेकरांचा शंभू चव्हाण आहे. नो आदेकरांचा बिरजा. एक बैल ॲक्सिडेंट झाला बैलाला, टेम्पो पलटी जातात बैलाने शिंगामुळे, पण अजूनपर्यंत टॉपच्या गाड्या गेलतोय बिरजा. ए लावडा ये महबूब चेला उडे. आपलं वाघ अर्थातच बादल आणि पाखऱ्या बघू शकता. तर नमस्कार मित्रांनो, तर स्वागत तुमचा vighneshmhatre ब्लॉगमध्ये. तर आज माऊला अड्डा भरला आहे पंचवीस जानेवारीचा. चला तुम्हाला दाखवतो कोणकोणते नंदी आलेत, बैला तर आलेत. मित्रांनो तिथे ही कांबेकरांचा शंभू चव्हाण आहे, तिथे अकोर्लीकरांचा सरपंच आहे. तर मित्रांनो टॉपचे बैला बघतच होतो आणि बघायला चालतं म्हणजे इकडे आतमध्ये, आणि आपल्याला येतानाच मिलिंद शेठ पाटील कोसगावकरांचा भुंगा डॉन दिसला. तर चल तुम्हाला भुंगासुद्धा दाखवतो आणि आज जर ते शरद झाली तर शरद पण दाखवेल शंभर टक्के. मित्रांनो बघू शकता भुंगा डॉन,
जाऊ दे सोन्या, टेम्पो चाल डबल तो.
भुंगा. तलोजेकरांचा विराट सुद्धा आला आज मोहपाटीमध्ये. बघू शकता मित्रांनो विराटला ट्रिपल झिरो थ्री. राजाने पॉवर नंतर एक मोठं नाव करताय. मित्रांनो आई एकवीर प्रसन्न घोडगाव यांचा पिंट्या आणि जलवा बघू शकता तुम्ही मित्रांनो. इथे पिंट्या. मित्रांनो डी एस पी गणांचा छोटा सरपंच आणि इकडे डी एस पी गणांची शिट्टी, ते संदीप बैमाले यांचा बिच्छू आणि एक नवीन वासरू होत आहे. आणि इकडे नारले आणि बलमा. आपलं वाघ अर्थातच बादल आणि पाखऱ्या बघू शकता. तर मित्रांनो इथं आहे सैराट. मित्रांनो बघू शकता तेजा गिरवीकरांचा. मित्रांनो शैलूकरांचा बजरंग टॉपच्या शर्ती गेलता नेहमी. बदलापूरकरांचा ओम सुद्धा आलाय आज मोहपाटीमध्ये. आणि इकडंच वाटतं हा छोटा मादे. नो आदेकरांचा बिरजा. एक बैल ॲक्सिडेंट झालता बैलाचा, टेम्पो पलटी येतात त्यात बैलाने शिंग मला पण अजूनपर्यंत टॉपच्याच गाड्या गेलतोय बिरजा. कारण उत्तम शेटगावली दहिवली बदलापूर यांचा रायना आणि जलवा देखील आलेला आहे आज मोहपाटीमध्ये. चला तुम्हाला अजून दाखवतो कोणकोणते मोठे मोठे नंदी आलेत. अजून खूप नंदी आलेत. नो वालिवलीकरांचा सुंदर बघू शकता. इथे कुटारीकरांचा सोन्या देखील आलेला आहे मोहपाटीमध्ये. आणि इथे आहे पडकेकरांची रायफल, इथे आहे ओलेकरांचा जादू. तर मित्रांनो सारसम खोपोलीकरांचा राणा देखील आलेला आहे मोहपाटीमध्ये.
त्या आईला त्यांनी चाप एकदा टाईट केली ना कसाला.
मित्रांनो पालेगावकरांचा बादल देखील आलेला आहे आज मोहपाटीमध्ये. मित्रांनो आता पाखरे आणि बादल विरुद्ध आहे मोरबेकरांचा लक्ष्या, त्यांची घरची गाडी आहे, बघू शकता. मित्रांनो बघू शकता सैराट. तर मित्रांनो कांबेकरांचा शंभू. तर मित्रांनो तिकडनं नखऱ्या, बटर, बादल तिने पण वाघ आलात. अजून एक वाघ आपला. तर मित्रांनो राणा कुठारी सोन्या. तिकडनं मित्रांनो जालवा. खूप टॉप टॉपचे नंदी आलेत मित्रांनो. आपला बादल देखील आलाय. तर मित्रांनो इथं पाखरं देखील आलाय आता खाली. आधेकरांचा बिरजा देखील निघालाय. बाजीला लक्ष्या.
तोच बैल ठेवले बिगरला.
मित्रांनो आपला लादेन देखील आलेला आहे आता खाली आणि शंभू पण आहे पाठीमागे. आला बघ.
ए लावडा ही आहे महबूबची आहे लावडे. हे पाखरं दाबला आहे गाडी पुढे आहे. मित्रांनो भुंगा आणि सैराट आता परत चाललेत खाली. कुठला कुठला बैल तो? घोटचा अर्जा विरुद्ध घोटचा अर्जा विरुद्ध. तर मित्रांनो भुंगा विरुद्ध घोटकरांचा सर्जा. मित्रांनो बाल्याबाई. मित्रांनो कांबेकरांचा शंभू आणि बाल्याबाई. बिच्छू आणि पोलीसराव बिनजोडला जोड नाव होतं पण जोड जमला.
गाडी आली बघा पाहिजे बिंजोरची कृपया. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे.
आणि मित्रांनो इथं बटर जिंकला.
सुटल्या माहितीवरून सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत सुरू झाली. उजव्या सुपर फास्ट गाडीमध्ये राहिना सोबत जलवाय डावीला बघा सरसंकरांचा राणा राणासोबत भुजारीकरांचा सोन्या. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार? शिवारबाज होईल त्यावरती वस्ताद मर्दानी जॉकी आता असूर अशी लढत आणि अखेर.
आला सोन्या.